राज्य उत्पादन शुल्क विभागाने गाठले महसुलाचे उद्दिष्ट, वर्षभरात दोन हजार सदुसष्ट गुन्ह्यात सहा कोटींचा मुद्देमाल जप्त. सविस्तर वृत्त असे की राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून महसुलाच्या संवर्धनाकरता अवैध देशी विदेशी दारू, हातभट्टी दारू, ताडी इत्यादी विरुद्ध सातत्याने कारवाई केली जात असून सोलापूर जिल्ह्याला आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस करिता शासनाकडून एकशे सहासष्ट कोटी बत्तीस लाखांचे उद्दिष्ट ठेवण्यात आले होते. एकतीस मार्च अखेर विभागाकडून एकशे एकोणनव्वद कोटी साठ लाखांचा महसूल शासन जमा झाला असून एकशे चौदा टक्के उद्दिष्ट पूर्तता केली आहे. वर्षभरात अवैध दारू विरुद्ध विभागातील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी केलेल्या सातत्यपूर्ण कारवायांमुळे महसुलाचे उद्दिष्ट गाठणे शक्य झाल्याचे अधीक्षक नितीन धार्मिक यांनी सांगितले आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाने एक एप्रिल दोन हजार तेवीस ते एकतीस मार्च दोन हजार चोवीस या कालावधीत जिल्हाभरात टाकलेल्या धाडीत महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये एकूण दोन हजार सदुसष्ट गुन्हे दाखल केले असून सतराशे दोन आरोपींना अटक केली आहे. या कालावधीत विभागाने सहासष्ट हजार आठशे बावीस लिटर हातभट्टी दारू, दोन हजार नऊशे एकाहत्तर लिटर देशी दारू, एक हजार त्रेचाळीस लिटर विदेशी दारू, दोन हजार नऊशे सत्तर लिटर परराज्यातील दारू, पाचशे तेहतीस लिटर बियर, एक लाख बारा हजार चारशे छप्पन्न लिटर ताडी व बारा लाख सात हजार सातशे एकोणपन्नास लिटर गुळ मिश्रित रसायन व दोनशे पंधरा वाहने असा एकूण सहा कोटी सत्तर हजारांचा मुद्देमाल जप्त केला आहे. मागील वर्षीच्या तुलनेत दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात गुन्ह्यांच्या नोंदीत व मुद्देमालात लक्षणीय वाढ झाली आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाचे आयुक्त डॉक्टर विजय सूर्यवंशी यांनी राज्यभरात हातभट्टी मुक्त गाव अभियान ही संकल्पना राबवली असून त्या अनुषंगाने राज्य उत्पादन शुल्क सोलापूर विभागाकडून या आर्थिक वर्षात हातभट्टी निर्मितीचे सहाशे अडुसष्ट, हातभट्टी दारू विक्रीचे चारशे अठरा व हातभट्टी दारू वाहतुकीचे एकशे चौतीस गुन्हे नोंदविले आहेत.